नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. हाय हायच्या घोषणा देत अजितदादांना भाजपानेच दाखवले काळे झेंडे. महायुतीचे नेते एकजुटीचं आश्वासन देत असली तरी ग्राउंडवर मात्र अजित पवार यांच्या विरोधातील भाजपचा आक्रोश वारंवार बाहेर पडत आहे. जुन्नरमध्ये भाजप पदाधिकारी आशा बुचकेंसह इतरांनी अजित पवार हाय हायच्या घोषणा देत त्यांच्यावर दुजाभावाचा आरोप केलाय. पर्यटन विभागाच्या बैठकीत अजित पवार यांनी फक्त त्यांचेच आमदार अतुल बेनके यांनाच बोलावून भाजप शिंदे गटाला अंधारात ठेवल्याचा आरोप भाजप पदाधिकाऱ्यांचा आहे. त्या विरोधातच अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेच्या वेळी भाजपकडून आणि अजित पवार यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. सरकार तुमचेच आहे आणि महायुतीतील तिन्ही घटक तुमचेच असूनही तुमच्यावर आंदोलनाची वेळ का आली, असा सवाल आशा बुचके यांना केला असताना त्यांनी पत्रकारांनाच उलट सवाल केले. प्रश्नाला उत्तर करण्याऐवजी भाजप पदाधिकारी मात्र पत्रकारांवरच भडकल्या. बघा हा व्हिडिओ.
मंत्री उपमुख्यमंत्र्याचा फोटो नाही. शासकीय बैठक आहे, त्यांनी जाहीर करावं शासकीय काही कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी तिथे नाहीये म्हणून. आणि मग यांनी सांगावं का पालकमंत्री कशाला म्हणतात? ओ पालकमंत्री का तर कोणी जाऊ शकतं, मतदान कोणी कुठे गेलं याचा विचार न करता आजपर्यंतच्या राजकारणामध्ये जो येईल त्याला आपला म्हणेल तोच पालकमंत्री. पालकत्व घ्यायचं तर जिल्ह्याचं घेतलंय, मग मनही तेवढं मोठं ठेवायचं. एकच पिठ्ठ्या तो अतुल बेनके मांडीवर घेऊन फोटो काढताना सुद्धा तो आणि मी, तो आणि मी, बाबला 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 बाबला, तिकडे राहुल गांधी पप्पू पप्पू आणि इकडे हा दुसरा पप्पू तयार केलाय या माणसाने. आम्हाला मान्य नाही. त्यांनी सांगावं महायुतीशी आमचा संबंध नाही.